नमस्कार नमस्कार नमस्कार. मी शाहीर रमेश गिरी. आज तुम्हाला हसवण्यासाठी मी इथं आलेलो आहोत. काही काही अशा गमती जमती घडतात. एक वेळेस एकोणीसशे पंच्याण्णवला मला गुजरातला कार्यक्रम होता, महाराष्ट्राची लोकधारा. मग मी विचार केला की बा तिकडच्या भाषेत आपल्या भाषेत बराच काही फरक आहे, मग हिंदीमधून संचलन करावं. या विचारावर कुठून सुरुवात करायची कुठून सुरुवात करायची, प्रवासामध्ये रेल्वेत मला झोप लागली. ज्या प्रकारचा आपण विचार करतो ना तशीच स्वप्न पडतात. मलाही तसं स्वप्न पडलं. विचार करता करता झोप लागली, स्वप्न पडलं. माझ्या स्वप्नात एक गायक आला, चांगल्या प्रतीचा गायक, प्रसिद्धीला खूप प्रसिद्धी झाली होती तो गायक कलाकाराची, पण तो होता कुत्रा. स्वप्नातली गोष्ट, स्वप्नातली. स्वप्नातच कार्यक्रम ठरला, दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये तिकीट. आता त्या कुत्र्याला पाहायला सगळे कुत्रे निघाले. एक कुत्रा मेकअप करून निघालेला आहे. त्याची बायको म्हणाली, तुम्ही चाललात ना, मला पण यायचं. ती तिच्या भाषेतच बोलली, पण मला चक्क मराठीत बोलल्यासारखा भास झाला. कुत्रा पुढं कुत्री पाठीमागून यो यो. कुत्र्याला राग आला, तुला यायचं ना, ओरडायचं नाही, चल चल चल. कुत्रीला इतका आनंद झाला, तिने मेकअप केला नाही, पर्स घेतल्या, पिल्ल्याला सुद्धा विसरली. आता दोघं जण चालल्यानंतर बारक्या पिल्ल्याला त्या लक्षात आलं, मम्मी चालली, पप्पा चालले, आम्ही घरी. तो पिल्लू लागला ओरडायला. आईच्या लक्षात आलं बाळ घरी आला. त्या पिल्ल्याला म्हणते चल चल चल. बापाला राग आला का फुकटचा कार्यक्रम आहे का, दोनशे रुपयाचं एक तिकीट आहे, तुझं तिकीट काढू, याचं तिकीट काढू, याला काय कळतं, हा थिएटरच्या बाहेर फिरेल, पण हा गुपचूप फिरणार नाही, आपली जात खराब, कोणाच तरी शेपूट ओढणार, याचे कोणतरी उडतील, भांडणं होतील, भांडणं सोडू का कार्यक्रम बघू. बायकोर खेसकला. ते भांडण पाहिलं गाढवानं, गाढव लागला दुरून हसायला. हा आता कुत्रीला वाईट वाटलं, गाढव सुद्धा आमच्या भांडणाला हसतो. त्या कुत्रीला राग आला, नवऱ्याचा राग आपल्या पिल्ल्यावर काढला, पिल्ल्याला असं मारलं. पिल्लू विचार करायला लागला, अचानक अटॅक, आणि मी काही बोललो. त्याला वाटलं अजून मार खाण्यापेक्षा पळालेलंच बरं. त्यांना शेपूट दाबली आणि जाग्यावर टाप गेर टाकला. आता पिकअप, तो पण साधा नाही, ओरडत पळाला. नाही आई, नाही आई, नाही आई, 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 पिल्ल्याला घेऊन घरी निघून गेली. याला आला टेन्शन, भांडणं झाली. सोबतीशिवाय कार्यक्रमात मजा नाही. इकडं फिर तिकडं फिर तिकडं, सगळेच कुत्रे कार्यक्रमाला गेले होते. दूर झोपलेला कुत्रा ह्याला दिसला, यानं त्याला हाक मारली, भाऊ भाऊ. ते झोपीतून उठला, डोळे बंद, तोंड वर केलं. हो हा त्याला म्हणतो चल चल. दोघं जण कार्यक्रमात आले. कार्यक्रमाची सुरुवातच झाली नव्हती, फक्त उद्घाटन झालं. आणि यांना काय वाटलं, दोघं जण आलेले आहे, कार्यक्रम बराच वेळ झाला, सुरू झाला वाटतं. जर आपण त्याला दाद दिली नाही तर बाकीचे कुत्रे म्हणतील हे मूर्ख, यांना काहीच कळत नाही. त्याने आल्याबरोबर सुरूच केलं, हो हो हो. म्हाताऱ्या कुत्र्याला राग आला, अजून कार्यक्रम सुरू झाला नाही, वावा करतोस. तो म्हातारा कुत्रा त्याच्यावर बसला, बस बस. तो घाबरून खाली बसला. दुसरा म्हणतो हट हट, ते म्हणते बस हट. ही भांडणं माझ्याकडे आली, माझं स्वप्न मोडलं, पण तुमची स्वप्न साकार व्हावीत, हसत हसत आपण जगावं हीच अपेक्षा.